एड्स जनजागृती शिबिराचे आयोजन. श्री संत ज्ञानेश्वर विद्या मंदिर, शिवनगर, कन्नड येथे ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने एड्स जनजागृती शिबिर घेण्यात आले. आजच्या युगात एड्ससारख्या रोगाबाबत योग्य माहिती, जागरूकता आणि प्रतिबंधक उपाय यांचे महत्त्व लक्षात घेऊन हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध गायकवाड व डॉक्टर प्रवीण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना एड्सची कारणे, लक्षणे, प्रतिबंधक उपाय आणि समाजातील गैरसमज याविषयी सविस्तर अशी माहिती दिली. त्यांनी विद्यार्थ्यांना निरोगी जीवनशैलीचा अंगीकार करण्याचे आवाहन केले. यावेळी रुग्णालय प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी श्री शशिकांत गांगुर्डे, मुख्याध्यापक प्रकाश जिरेमाळी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने या शिबिरात सहभाग घेतला आणि आपले प्रश्न विचारून शंका दूर केल्या. या शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये एड्सबाबतची अंधश्रद्धा, भीती व गैरसमज दूर होऊन योग्य माहिती रुजण्यास मदत झाली. समाजाच्या आरोग्यदायी घडणीसाठी अशा जनजागृती कार्यक्रमाची मोठी गरज असल्याचे मत उपस्थितांनी यावेळी व्यक्त केले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी मी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.